हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय वाळवणाची लिंबू मिरची, म्हणजेच खारवलेली लिंबू मिरची, जी आपण वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो आणि जेव्हा पाहिजे त्यावेळी तोंडी लावण्यासाठी आपण खाऊ शकतो. दही मिरची जशी असते तशीच ही लिंबू मिरची आहे. बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तितकीच टेस्टी लागते. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आजची ही माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया. इथं मी पाव किलो ही हिरवी मिरची घेतलेली आहे. ही मिरची स्वच्छ धुवून घ्यायची, सुकवून घ्यायची आणि त्यानंतर या मिरच्यांना आपल्याला चिरून घ्यायचं आहे किंवा या प्रकारे एका मिरचीचे 2 किंवा 3 तुकडे देखील करून घेऊ शकता, पण चिरून घेतल्यामुळं जास्त टेस्टी आणि बनवायला ही मिरची सोपी पडेल. तर आता ही मिरची मी कट करून घेते. एका मिरचीमध्ये 2 भाग करून घ्यायचे आहेत, कसे ते दाखवते. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका मिरचीचे या प्रकारे 2 भाग करून घ्यायचे. जर जास्त लांब असतील मिरच्या तर त्यामध्ये कट करून त्याचे 2 भाग करून घेऊ शकता. आता मिक्सरच्या एका भांड्यामध्ये 1.5 चमचा जिरे आणि 3 चमचे ओवा घ्यायचा आहे आणि हे जिरे आणि ओवा आता आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं आणि ही वाटलेली पावडर या मिरच्यांवर घालायची, व्यवस्थित पसरून घालून घ्यायचं. त्याबरोबर इथं 3 ते 4 चमचे मीठ घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे कारण ही मिरची आपल्याला खारवून घ्यायची आहे. त्याबरोबर एका मोठ्या लिंबूचा रस यामध्ये आपल्याला घालायचा आहे, तर तो रस देखील पसरवून घालून घ्यायचा आणि आता हे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे आपण मसाले वापरलेले आहेत, मीठ आणि लिंबूचा रस आहे तो प्रत्येक मिरचीला व्यवस्थित असा लागला पाहिजे. आपण वाळवणाची जशी दही मिरची बनवतो अगदी तशीच चव या रेसिपीला सुद्धा येते, या पदार्थाला सुद्धा येते. बनवायची पद्धत देखील जवळपास सारखीच आहे, फक्त यामध्ये आपण मसाले तेवढे वेगळे वापरलेले आहेत. तर आता हे मसाले, लिंबू आणि मीठ व्यवस्थित या मिरच्यांना लावून घेतलेलं आहे, चोळून घेतलेलं आहे. आता या मिरच्या आपल्याला अशाच एका भांड्यामध्ये 24 तासासाठी झाकून ठेवायच्या आहेत. त्याला अजिबात उघडायचं नाही किंवा मिक्स करायचं नाही. पूर्ण 24 तासासाठी या भांड्यामध्ये अशाच या मिरच्या आणि हे मसाले सोडून द्यायचे. आता या पातेल्यामध्ये घातलेले या मिरच्या 24 तासासाठी अशाच सोडून देते आणि 24 तासानंतर आता एक वेळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. इथं बघू शकता या मिरच्या थोड्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत. यामध्ये आपण मिरची आणि मीठ घातलेलं आहे, त्यामुळं आता हे झाकून ठेवलं. पुन्हा तिसऱ्या दिवशी एक वेळ काढायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि तिसऱ्या दिवशी बघू शकता पूर्ण सॉफ्ट झालेले आहेत, अगदी शिजल्यासारख्या किंवा भाजल्यासारख्या सॉफ्ट झालेल्या आहेत मिरच्या. आता आपल्याला या मिरच्या काढून सुकायला घालायच्या आहेत.
तर या प्रकारे तुम्ही एखाद्या मोठ्या परातीमध्ये किंवा ताटांमध्ये देखील सुकायला घालू शकता किंवा प्लास्टिकच्या पेपरवर देखील सुकायला घालू शकता. 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण हे खायला घेऊ शकतो. तर इथं बघा पूर्ण सॉफ्ट झालेली आहे मिरची, अजिबात कडकपणा राहिलेला नाही आणि अशीच मिरची आपल्याला खारवून घ्यायची आहे. यामध्ये जो आपण मसाला वापरलेला आहे त्या मसाल्यांचा थोडासा उग्र वास येतो, पण सुकल्यानंतर अजिबात त्या मसाल्यांचा उग्रवास राहत नाही. खूप टेस्टी अशा या मिरच्या तयार होतात. आता बघा 2 दिवसानंतरच्या मिरच्या दाखवते, पूर्ण कडकडीत अशा सुकलेल्या आहेत आणि या मिरच्या आता तळून खाण्यासाठी, तोंडी लावण्यासाठी तयार आहेत. गॅसवर आता तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता या मिरच्या थोड्या थोड्या करून या तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. अगदी सेकंदामध्ये या मिरच्या लालसर होतात, जास्त वेळ लागत नाही तळायला. थोड्याशा लालसर झाल्या की लगेच काढून घ्यायच्या. रोजच्या जेवणात असो किंवा सणासुदीचं जे जेवण असतं स्पेशल, त्यामध्ये देखील तोंडी लावण्यासाठी खूप बेस्ट पर्याय आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. रोज आपल्याला तेच तेच जेवण करून ज्यावेळी कंटाळा येतो त्यावेळी देखील नक्की तुम्हाला या मिरच्यांचा उपयोग होईल. खूप टेस्टी लागतात, अगदी जिभेला चव येईल या मिरच्या खाऊन. तर गरमागरम भात, तूप, या मिरच्या आणि एखादं लोणचं किंवा एखादी चटणी खूप टेस्टी पर्याय आहे. नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यासमोर येणारं बेल आयकॉन प्रेस करा. कमेंट करायला विसरू नका ही रेसिपी कशी वाटली ते. Thank you.